धुळे जिल्ह्यात शेतीसाठी अतिशय महत्त्वाच्या कापसाच्या बियाणांमध्ये बोगस खेळ उघडकीस आला आहे. तब्बल एकोणीस लाख रुपयांचे नकली कापसाचे बीज धुळे येथे जप्त करण्यात आले असून या प्रकारामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होण्याचा मोठा धोका टळला आहे. या कारवाईदरम्यान जिल्हा पोलीस दलासोबत कृषी विभागाचे अनेक वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. जिल्हा कृषी अधीक्षक सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी, तंत्र अधिकारी नाशिकचे उल्हास ठाकूर व मनोज शिसोदे, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक कल्याण पाटील, जिल्हा गुणवत्ता निरीक्षक अरुण तायडे, तसेच तालुका पातळीवरील निरीक्षक जयू बोराळे धुळे, योगेश गिरासे शिंदखेडा, मोहीम अधिकारी भास्कर जाधव आणि नितीन मासुळे, पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. या बोगस बी बियाण्यांच्या जाळ्यात अनेक शेतकरी अडकले असते, परंतु कृषी व पोलीस विभागाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. या कारवाईमुळे नकली बियाण्यांच्या वितरणाच्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित झाले असून या बोगस रॅकेटच्या मुळाशी जाण्याचे संकेत कृषी विभागाने दिले आहेत. दोषींवर कठोर कारवाई होणार असल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले.